मी मनीषा, माझी पाककृतीमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. चला तर आज आपण करतोय भोगीची भाजी. तर आपण वळूया भोगीच्या भाजीच्या रेसिपीकडे. तर भोगीमध्ये की नाही ज्या लागतात ना त्या भाज्या मी सध्या तुम्हाला सांगते, कारण बऱ्याच जणांकडे कसं आहे की वेगवेगळ्या भाज्या पण घेतात. आता माझ्याकडे कोणत्या घेतात ना त्या मी सांगते. आता हे आपले हरभरे, ओले हरभरे म्हणजे सोलाने म्हणतो आम्ही त्याला. पुन्हा आपला घेवडा, वाटाणे, शेंगदाणे घालतात माझ्याकडे, चाकवताची भाजी, वांगी मी चिरून घेतले, पाण्यामध्ये मीठ घालून थोडं चिरून ठेवलं आहे, गाजर, हिंग फोडणीसाठी, कांदा, टोमॅटो, पावटा, एक पंधरा वीस लसणाच्या पाकळ्या, कडीपत्ता, कोथिंबीर. त्याच्यानंतर केले माझ्याकडे तिळाचं कूट, भाजून घेतले तीळ आणि नंतर कूट केलं आहे त्याचं. हे लसूण खोबरं केलं, ह्याच्यामध्ये सुकं खोबरं भाजून घेतलं आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर, कडीपत्ता, लसूण, आलं सगळं घालून वाटून घेतलं. हे एक दहा पंधरा दिवस असंच चांगलं राहतं, फ्रीजमध्ये जरी नाही ठेवलं तरी. आणि हे आहे कारळ्याचं कूट, कारळे भाजून घेऊन छान त्याचं कूट करून घेतलं. पुढे फोडणीसाठी आपल्याला मोहरी, जिरे, ही हळद, आपलं लाल म्हणजे कांदा लसूण मिक्स चटणी, मीठ, शेंगदाण्याचं कूट. आता तुम्ही बघू शकता सगळ्या भाज्या मी पाण्यामध्ये टाकले. आता स्वच्छ धुवून म्हणजे आपल्याला फोडणीला टाकताना त्यामध्ये टाकायला. चला तर आपण सुरुवात करूया. टोप मी गरम करायला ठेवला आहे. आता त्याच्यामध्ये तेल टाकते. मी तेल थोडं जास्त टाकते कारण माझी भाजी जरा जास्त करायची आहे. तर आता आपलं तेल तापलं आहे, मी टाकते त्याच्यामध्ये मोहरी. मोहरी आपली तडतडायला लागली. आता टाकते त्याच्यामध्ये जिरे, त्यानंतर टाकते कडीपत्ता, तुकडे करून घेतले त्याचे मी. आता लसूण जो मगाचा होता तो मी असा ठेचून घेतला. आता आपल्याला ॲड करायचा हा सगळा लसूण. लसूण थोडा जास्त घाला, लसणाने खूप छान चव उतरते. आता ॲड करते कांदा. आता आपला कांदा भाजत आला आहे. आता आपल्याला मेन म्हणजे टाकायचं हिंग. आता हिंग थोडासा हलवून घ्यायचा आणि आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे टोमॅटो. आता आपला टोमॅटो छान भाजला आहे. आता आपल्याला टाकायचे हळद. हळद मिक्स करून घ्या. हळद चांगली मिक्स झाली की आपल्याला ॲड करायची चटणी.
बघू शकता का मस्त रंग आला आहे आणि खूप छान त्याचा सुगंध येतो चटणीचा वगैरे, खूप छान फ्लेवर येतो सगळा लसणाचा आणि चटणीचा. आता आपण थोडीशी टाकतो ह्याच्यामध्ये कोथिंबीर आणि कोथिंबीर मिक्स करून मगाशी जे सगळं आपण दाखवले कूट वगैरे सगळे त्यात आपल्याला टाकायचे. आता मी पहिल्यांदा ह्याच्यामध्ये ॲड करते शेंगदाण्याचं कूट साधारण एक चार ते पाच चमचे. त्याच्यानंतर टाकते मी लसूण खोबरं, जे सुका लसूण खोबऱ्याचं आपण केलेलं आहे ते साधारण तीन ते चार चमचे. त्यानंतर आपण टाकणार आहे तिळाचं कूट साधारण एक दोन चमचे आणि कारळ्याचं कूट ते पण साधारण एक दोन चमचे. आणि हे सगळं आता आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. या सगळ्यामुळे ना आपली भाजी जी आहे ना ती खूप छान मिळून येते. माझ्याकडे एकदम सुकी भाजी करत नाहीत, थोडीशी रस्सा असलेली भाजी करतात. आता बघू शकता तुम्ही मसाले छान एकदम एकत्र भाजले गेलेत आपले सगळे. कलर पण खूप सुंदर आला आहे, तुम्ही नंतर बघालच की भाजीला पण खूप सुंदर कलर येतो. आता ह्याच्यामध्ये की नाही आपल्याला सगळ्या आता धुवून घेतलेल्या भाज्या आहेत त्या मिक्स करायच्या आहेत. आता ही मिक्स केलेली भाजी मी सगळी ह्याच्यात टाकून छान हलवून घेते. अजून थोडीशी भाजी आहे, जरा हे मिक्स झालं की ती उरलेली आहे ती थोडीशी ती पण टाकते. आता जी राहिलेली होती ती पण मी ॲड केली भाजी याच्यामध्ये. एकीकडे मी पाणी पण भाजीसाठी गरम करायला ठेवलं आहे. पाणी नेहमी गरम करून टाका, म्हणजे काय आहे ना फोडणी खूप छान बसते आपली आणि पाण्याला उकळी पण नंतर आपल्याला उकळी पण खूप चांगली पटकन लवकर येते, वेळ जात नाही. बघता तुम्ही भाजी खूप छान मिक्स झाली आहे आणि छान एकदम कलर पण आला आहे त्याला, त्याचा सुवास पण खूप सुंदर येतो आहे. या प्रकारची भाजी पण तुम्ही करून बघा. आता तुमच्याकडे मसाले कसे काय काय जणांकडे वाटपवाले वापरतात, काही जणांकडे अजून काही वेगळे असतात, तर ते असेवाले मसाले पण एकदा करून बघा. आता हे सगळं छान मिक्स झालं आहे. आता मध्ये ह्याच्यामध्ये मी टाकते गरम केलेलं पाणी. अजून थोडं पाणी मी ॲड करणार आहे. अगोदर सगळ्या भाज्या मिक्स घेते करून हलवून घेते व्यवस्थित. आणि जरी थोडं पातळ दिसलं पाणी घातल्यानंतर तरी ते कसं अजून भाजी शिजायला आपलं पाणी त्यातलं आटणारच आहे, मग भाजी छान मिळून येते. आता एकदम व्यवस्थितपणे सगळं मिक्स झालेलं आहे. मीठ आणि याच्यानंतर आपल्याला टाकायची कोथिंबीर. आता याला एक उकळी येऊन द्या. उकळी येईपर्यंत त्याच्यावर आपण एक ताट झाकूया. काय ना, ताट झाकलं ना की उकळी पटकन येते. आता एक दोन तीन मिनटंच ताट झाकून ठेवूया आपण, त्याच्यानंतर तुम्हाला उकळी आलेली दिसेल. बघू शकता, हे बघा याला उकळी फुटली. आता आपल्याला असंच थोडंसं असं हे ठेवून ना झाकून ठेवायचं आहे. तरी एक दहा पंधरा मिनटं तरी ही भाजी शिजायला जाईलच. आता दहा पंधरा मिनटं झालेत, आपली भाजी शिजली, आपण उकडून बघूया. मी जस्ट गॅस बंद केला. आ हा हा काय कलर आला आहे तुम्ही बघू शकता. खूप सुंदर सुवास येतो त्याचा. कलर पण तुम्ही बघू शकता भाजीला खूप छानच आला आहे. अशा प्रकारची भाजी तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. सर्वांना संक्रांतीच्या मनापासून शुभेच्छा. हॅपी मकर संक्रांत.